हाय फ्रेंड्स, मी ध्रुवला क्लासला घेऊन आली आज इकडे. खूप दिवसानंतर आज ब्लॉग बनवते. बघूया हा ब्लॉग कुठपर्यंत जातो आहे. आता ऑटम सुरू झाला आहे, त्याच्यामुळे झाडाची पानं सगळी पिवळी पिवळी होत आहेत आणि थोडे दिवसानंतर ती गळून जातील. तर मी तुम्हाला पाठीमागची पानं दाखवते झाडांची. बघा किती मस्त दिसतोय कलर. हा बघा किती छान वाटत आहेत. ग्रीन, रेड, येल्लो तिन्ही शेड आले आहेत. हे बघा किती मस्त वाटतंय. हे बघा, हे बघा सगळी झाडं मस्त अशी रेड, पानं पानं आहेत ना सगळी अशी रेड रेड झाली आहेत. आता सगळी झाडाची पानं गळून जातील. हे बघा मस्त रस्त्याला कोणी नाही आहे, एखाद दुसरं कोणतरी रस्त्यावरून जात आहे, कारण का आज खूप थंड आहे बाहेर. हे बघा झाडाची पानं बघा कशी पिवळी पिवळी झाली आहेत आणि तिथे सूर्यास्त होईल आता. बघा किती छान वाटतंय समोर. हे बघा फ्रेंड्स, व्ह्यू किती छान वाटतो एकदम इकडनं. हे आम्ही खूप असं वरती डोंगरावरती चढून आलो आज त्याच्यामुळे. आणि आकाश बघा किती क्लिअर आहे एकदम, किती मस्त वाटतंय. इकडचं घर बघा केवढं मोठं आहे, खूप सुंदर आहे बघा. दोन्ही घरं सेम आहेत. आणि ह्याच्या पाठीमागे जर आपण बघितलं तर हे इथे क्लासेस असतात मुलांचे, फुटबॉल आहे, बास्केटबॉल आहे. बघा किती छान वाटते. आकाश बघा किती सुंदर दिसतं इकडून. या साईडची घरं बघा फ्रेंड्स किती छान वाटतात. आणि हा कावळा इकडे, हा बघा एकदम असा जाड जूड असा कावळा आहे. आणि समोर जे दिसते ते झाडाची पानं बघ किती छान लाल लाल झाली. हे बघा फ्रेंड्स, हे जे दिसतंय समोर हे कॉलेज आहे इकडचं.
आणि मुलं कशी सायकलिंग करत चालले आहेत बघा. हे बघा, हे इकडचं कॉलेज आहे एवढं मोठं. हा त्याचा पूर्ण बाहेरचा परिसर आहे कॉलेजच्या. आणि तुम्ही इथे बघाल तर हा स्विमिंग पूल आहे. स्कूलमधल्या मुलांना इथे स्विमिंगसाठी घेऊन येतात. मग आतमध्ये मुलं स्विमिंग करतायत, बाहेर काचेमुळे दिसणार नाही आपल्याला. इथे मुलं स्विमिंग करतात. हे बघा किती मस्त परिसर आहे हा इकडचा. हे बघा फ्रेंड्स, इथे मस्त पार्किंग लावली आहे आणि झाडांची पानं बघा किती सुंदर दिसत आहेत, किती छान दिसतात बघा झाडांची पानं. पानांना असा रेडिश कलर आला ना, त्याच्यामुळे खूप सुंदर वाटते. हे बघा, थोडे दिवसांनंतर सगळी पानं पिकतील आणि गळून जातील. पण आता ही जेव्हा हा कलर येतो ना पानांना, झाडांना पूर्ण असा, तेव्हा दिसायला खूप सुंदर दिसतं. हे बघा, ही मुलं बहुतेक इथे स्विमिंगसाठी आली असतील. किती सुंदर परिसर आहे आजूबाजूचा, शांत एकदम. आणि इथे हे पाण्याचं तळ आहे बघा. लोक इथे डॉग्स वगैरे घेऊन येतात त्यांच्या डॉग्सना फिरवायला किंवा वॉक करायला येतात लोक. पण या पाण्याजवळ आणखीन थंड वाटतंय. मला असं वाटतं आता 10 डिग्री टेम्परेचर झालं असेल. बघा सगळे कसे व्यायाम वगैरे करतात तिकडे. ह्याच तळ्याचा मागच्या वेळी मी हे टाकलेला, शॉर्ट टाकलेला, त्याच्यामध्ये बदकं आहेत, हो बदकं आहेत आणि मला वाटतं हे पण आहेत, स्वान पण आहे तिथे. बघूया आपण. पण आता बदकं अजिबातच दिसत नाही आहेत. मागच्या वेळी मी आलेली तेव्हा बदकं भरपूर होती इकडे. ओ पाखरं आहेत बारीक बारीक, मच्छर असतात ना तसेच आहेत एका प्रकारचे, पण ते पाखरं आहेत ॲक्च्युली. बदकं दिसत नाही आहेत अजिबात फ्रेंड्स. बहुतेक थंड जास्त असल्यामुळे नाही आहे तिथे ती आता, किंवा त्या साईडला गेलेत. ओके, मला दिसली नाही, त्या साईडला गेलेत, तळ्याच्या त्या साईडला बदकं पोहत आहेत. ह्याच्यात कॅच नाही करता येणार, पूर्ण पाणी पाणीच दिसतंय. बघा ना, पाणी किती सुंदर वाटतंय बघा. पूर्ण त्या समोरच्या झाडांची सावली दिसते त्या पाण्यामध्ये, किती छान वाटतंय बघायला.
आणि हे बघा ही लाल फळं या झाडाला गुच्छे गुच्छे आले आहेत पूर्ण. हे बघा फळांचे, ही खायची फळं नाही आहेत ना अजिबात. किती सुंदर वाटते बघा, या झाडाला पण गुच्छे आले लाल. मस्त फिरायला आहे इथे. आणि त्या साईडला फुटबॉलचं ग्राउंड आहे, मुलं फुटबॉल खेळतात, त्यामुळे इतका आवाज होतो मुलांचा. बघा तळं किती सुंदर वाटतंय. चला आता मी तळ्याच्या या साईडनी रस्ता आहे, इथून चालत जाते. बघूया हा रस्ता आपल्याला कुठे नेतोय, मलाही नाही माहीत. हे बघा किती छान वाटतंय, केवढी मोठी मोठी झाडं आहेत. हे बघा इथे स्विमिंग पूल. आता आपण त्या समोरच्या रस्त्याने आलो तिकडनं, आणि इकडचं मोठं ग्राउंड आहे समोर. आणि या साईडला मुलं छानपैकी फुटबॉल खेळत आहेत. बघा फ्रेंड्स, मुलांनी कसं सायकल तिथेच टाकून दिल्यात त्यांच्या. हे बघा मुलं कसे फुटबॉल खेळत आहेत, त्यांना ट्रेनर शिकवत आहेत फुटबॉल. हे फुटबॉल ग्राउंड आहे फ्रेंड्स, आणि आपण पूर्ण त्याला फिरून इथे आलो आहे. हा जो स्टँड आहे ना, हा सायकल लावण्यासाठी स्टँड ठेवला आहे. ह्याला आपण सायकल लावू शकतो. लॉक घेऊन यायचं आणि सायकल त्याला लावायची. असं पण इथे चोरी वगैरे होत नाही, पण तरीसुद्धा <laughs> सांगू शकत नाही ना. सो आहे. ओ मला इथून जायला रस्ता नाही आहे, I think so. तरी मला इथून रस्ता नाही आहे, तर मी एकदा चेक करते आहे का. वा, आणि इथे बॅडमिंटन कोर्ट आहे बघा, बॅडमिंटन खेळत आहेत ते, बॅडमिंटन खेळत आहेत. आणि आपण इथून आतमध्ये आलो आहे, पण मला त्या साईडला जायचं आहे. सो इथून रस्ता आहे असं मला वाटत नाही. बघूया. हे बघा केवढं मोठं ग्राउंड आहे आणि तो सूर्याचा प्रकाश बघा तिथे समोर. हा बघा, सूर्य तिथे मावळेल आणि किती सुंदर वाटते आकाश बघायला. हे बघा केवढं मोठं ग्राउंड आहे आणि भरपूर प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज आहेत इथे ग्राउंडमध्ये. सगळीकडे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करताना दिसतात मुलं. हे बघा केवढं मोठं ग्राउंड आहे आणि मुलं धावतायत. हे बघा मस्त स्टेडियममध्ये बसायच्या सीट कशा आहेत त्या बघा फ्रेंड्स. हे बघा इथे पण आहेत आणि समोर पण आहे. हे बघा केवढं मोठं स्टेडियम आहे आणि किती सुंदर वाटते. आज जरा उजेड आहे म्हणून. आता काळोख व्हायला सुरुवात झाली ॲक्च्युली. आता काळोख व्हायला सुरुवात झाली आहे. आता बघूया, एक दोन दिवसच हा उजेड बघायला मिळेल आता बहुधा, त्याच्यानंतर काळोखच होईल. चला, हा आता माझा आजचा छोटासा व्लॉग होता. तुम्हाला आवडला असेल तर नक्की त्याला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.